बीड जिल्ह्यातून जाणाऱ्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गढी पुलावर भीषण अपघात झाला. या अपघातात सहा जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. गेवराई शहराजवळ असणाऱ्या गढी पुलावर एका एसयूव्ही वाहनाचा डिव्हायडरवर धडकून किरकोळ अपघात झाला आणि या अपघातात कुणीही जखमी झालं नव्हतं. मात्र डिव्हायडरमध्ये अडकलेली गाडी बाहेर काढण्यासाठी गाडीतील सर्वजण बाहेर आले आणि याच दरम्यान महामार्गावरून जाणाऱ्या भरधाव ट्रकनं सहा जणांना जोरदार धडक दिली आणि यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हा अपघात मध्यरात्री झालाय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेश, अतिशय भीषण अपघात, काय अपडेट?
दुर्दैवी अपघात आहे. मध्यरात्रीच्या सुमारास गाडी डिवायडरवर अडकली आणि अडकल्यानंतर मित्रांना फोन केला, अपघात झालेला आहे. त्यानंतर गाडी काढण्यासाठी आलेले हे जे मित्र त्या ठिकाणी उभे होते, त्यावेळी भरधाव वेगामध्ये आलेल्या आयसर आयसर टेम्पोनं या सर्व जणांना धडक दिली, ज्यामध्ये सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर एक जण गंभीर जखमी आहे, त्याच्यावरती देखील गेवराईच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. मध्यरात्री साडे अकराच्या सुमारास हा झालेला अपघात आहे. या अपघातानंतर गेवराई शहरामध्ये शोककळा पसरली आहे. सुरुवातीला जो अपघात झाला होता त्यामध्ये फक्त गाडी डिवायडरवर गेली होती, त्यामध्ये कोणालाही जखम झालेली नव्हती. मात्र गाडी बाहेर काढत असताना हा भीषण अपघात ठरला. तसं पाहिलं तर कालचा जो बीडमध्ये वार आहे तो अपघात वार ठरला. यामध्ये माजी आमदार असलेल्या आर टी देशमुख यांचं देखील निधन झालं होतं. गेवराई आष्टीमध्ये देखील तीन अशाच पद्धतीचा अपघातामध्ये तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि रात्री झालेला हा सहा जणांचा मृत्यू, त्यामुळे जिल्ह्यामध्ये शोककळा आहे. आणि रात्राचा रात्रीचा जो अपघात झाला होता, पाऊस देखील खूप मोठ्या प्रमाणात होता. अशाच पावसामध्ये हा अपघात झाल्यामुळे देखील सर्व ठिकाणी हळहळ व्यक्त केली जाते.
बरं सुरेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.